pune-नाशिक राष्ट्रीय महामार्गावर सातत्याने होत असलेल्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या वाहतूक कोंडीतून नागरिकांची सुटका व्हावी यासाठी माजी आमदार विलास लांडे यांच्या नेतृत्वाखाली चाकण तळेगाव चौकात आंदोलन करण्यात आलंय. जिजाऊ प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांसह चाकण आणि pimpri चिंचवड शहरातील नागरिक या आंदोलनात सहभागी झाले होते. pune-नाशिक राष्ट्रीय महामार्गावर होणारी वाहतूक कोंडी ही आता नित्याचीच बाब झाली आहे. या वाहतूक कोंडीमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांची यातून सुटका व्हावी यासाठी माजी आमदार विलास लांडे यांच्या नेतृत्वाखाली चाकण तळेगाव चौकात आंदोलन करण्यात आले.
वेळेस भोसरीवरनं चाकणला जाणारा जो माणूस होता त्या काळामध्ये भोसरीला उड्डाणपूल नव्हता आणि भोसरीला 2-2.5-3 तास त्या भोसरी गावामध्ये जॅमिंग असायचं. तर त्या काळामध्ये मी त्या भागात काम करत असताना तो उड्डाणपुलाचा प्रश्न निर्माण झाला आणि त्या काळामध्ये मी सांगितलं अजित पवार साहेबांना की नाही, आपल्याला तो उड्डाणपूल केला पाहिजे. खूप काही त्यावेळेस आम्हाला त्रास झाला, पण मी सांगितलं की राजकारणापेक्षा त्या ठिकाणी मतापेक्षा त्या जाणाऱ्या नागरिकांची व्यवस्था चांगल्या प्रकारे झाली पाहिजे, म्हणून मी तो उड्डाणपूल त्या भोसरी गावामध्ये केला आणि तिकडनं ते ट्रॅफिक जॅमिंगचं ते एकदम हलकं झालं. पण आता आम्ही पाहतो नेहमी जाताना चाकणला किंवा आम्ही खेडला जातो तर परिस्थिती अत्यंत बेकार आहे, भयान आहे आणि गेली 15 वर्ष आम्ही पाहतो. परंतु आता नवीन नवीन लोकसंख्या या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्या काळामध्ये आम्ही पाहिले इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात वाढल्यानंतर उद्योग व्यवसायाला ट्रॅफिक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. आम्हाला नाशिक फाट्यावरनं जर समजा खेडला यायचं म्हणलं तर मनामध्ये अंगावरती काटा येतो, भीती वाटते आणि त्यातनं त्या ठिकाणी आपण लवकर कधी पोहोचू ही भावना त्या ठिकाणी प्रत्येक नागरिकाला झालेली आहे, प्रवाशाला झालेली आहे. आणि जेणेकरून आपण पाहतो की जर समजा आळे फाट्यावरनं यायचं म्हणलं, कुठे ॲक्सिडेंट झाला, ॲम्ब्युलन्ससुद्धा येत तिथपर्यंत पुण्याला जायचं म्हणलं तर ॲम्ब्युलन्स वेळेवरती पोहोचत नाही आणि असे कितीतरी पेशंट ॲम्ब्युलन्समध्ये दगावलेले आहेत, हे आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलेले आहेत. त्यासाठी तिथं कुणी त्याचे लक्ष दिलेलं नाही. आम्ही ह्या बाबतीमध्ये सातत्यानं खूप प्रयत्न केले, परंतु इथं काय National हायवेच्या बाबतीमध्ये गेली 15 वर्ष आम्ही पाहतो की आम्हाला भोसरी नाशिक फाट्यावरनं खेडला जायला किती वेळ लागतो किंवा आळे फाट्याला किती वेळ लागतो, पण आळे फाट्यावरनं आम्हाला नाशिकला जायला अर्धा तास आम्ही जातो आणि तिथनं आळे फाट्यापर्यंत जायला आम्हाला 5 तास लागतात. ही शोकांतिका या ठिकाणी आहे. याचं दुर्दैव या ठिकाणी आज गेली 15 वर्ष या भागातले नागरिक, शेतकरी, कामगार हे सर्व काही त्या प्रश्नाला, त्या अडचणीला तोंड देत देत त्या ठिकाणी येतात आणि प्रत्यक्षात या ठिकाणी ही फार मोठी घटना याच्यामध्ये या लोकप्रतिनिधीच्या बाबतीमध्ये आम्ही पाहिलं, पण या भागातला खासदार कुठेही त्या ठिकाणी काम करू शकलेला नाही.
जिजाऊ प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांसह चाकण आणि pimpri चिंचवड शहरातील नागरिक या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी रस्त्याने जाणाऱ्या प्रवाशांनी देखील रोजच्या होणाऱ्या वाहतूक कोंडीबद्दल संताप व्यक्त केला.
जेव्हापासून खासदार या मतदारसंघात निवडून आले तेव्हापासून त्यांनी आजपर्यंत फक्त आश्वासनच दिली, खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं एवढं त्यांचं काम आहे. 15 वर्षात त्यांनी एकदाही रस्त्याचा काही विषय घेतला नाही, काही नाही, रस्त्याचं कामच केलं नाही. इथनं आळेवाड्याच्या पुढं रस्त्याचं चारपत्री झाला, पण आळेवाड्याच्या अलीकडं त्यांच्या मतदारसंघात रस्त्याचं कुठेही काम झालेलं नाही. आणि त्यांच्या 15% मागणीमुळं ते बाह्यवळण रस्ता आहे, बाह्यवळण रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर पळून गेले केवळ त्यांच्या पैशाच्या मागणीमुळं. हा वाहतूक कोंडीचा ताप सर्वसामान्य जनतेला होतो आणि फार मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे चाकणचं मार्केट डाऊन झालेलं आहे. चाकणला त्यामुळे मार्केट अजिबात राहिलेलं नाही आहे. कुठल्याही बाबतीत फ्लॅट लोकांचे खपत नाही आहेत, कंपन्या चाकणमध्ये येत नाही आहेत, कारण ट्रॅफिकमुळे सगळेजण फार हे झालेत. आणि इथला जो कामगार वर्ग आहे तो ट्रॅफिकमुळे चाकणला येऊच शकत नाही. तो जिथे राहील, काही जण चिखले राहतात, काही मोशीला राहतात, काही आळंदीला राहतात, काही किंवा चिखले राहतात किंवा pimpri चिंचवडला फ्लॅट घेतात. पण चाकणला कोणी येण्यासाठी उत्सुक नाही. पूर्ण गुंतवणूक थांबलेली आहे, काही गुंतवणूक नाही. आणि 15 वर्षात फक्त खासदारांनी थापाच मारल्यात, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, याच्याबद्दल त्यांनी काहीच केलं नाही.
रोज रोज ट्रॅफिकमध्येच मरायचं का? क्लच दाबून दुखतो ना पाय? काय दादा, पेट्रोलमध्ये जातोय ना पैसा? यांसारखे फ्लेक्स हातात घेऊन नागरिक आपला रोष व्यक्त करत होते. गेल्या 15 वर्षात खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केवळ महामार्गाचं काम सुरू होईल हे गाजर लोकांना दाखवलं, पण प्रत्यक्षात कामाची परिस्थिती जैसे थेच आहे. वाहतूक कोंडीमुळे होणाऱ्या अपघातात अनेकांना आपले जीव गमवावे लागले तर अनेक जण जखमी झाले. तरी विद्यमान खासदार फक्त आश्वासनांचं गाजर दाखवतात, त्याविरोधात नागरिकांनी प्रचंड रोष व्यक्त केलाय.
मेदनकरवाडी माजी सरपंच. हे फार जुनी समस्या आहे. चाकणचं नाव जगाच्या नकाशावर पोचलेलं आहे. चाकण इंडस्ट्रियल झोन आहे, औद्योगिकरण आहे. भारतातली सर्व राज्यातली लोक या ठिकाणी व्यवसायानिमित्त, कामानिमित्त आलेले, स्थापन झालेले आहे. त्यामुळं वाहतूक समस्येमुळं शेतकरी असेल, व्यापारी असेल, कामगार असेल, यांचा वेळ खर्च होतो, मनस्ताप होतो. कुरळीपासून तर चाकणपर्यंत जे पूल पूर्वी बांधले गेले ते चुकीचे आहे. अनेकांना मनस्ताप सहन करावा लागतो. लोकप्रतिनिधींनी आश्वासन दिले, कार्य काही केलं नाही. आता बदल पाहिजे. या ठिकाणी आता भावी खासदार विलास शेठ लांडे यांना जनतेचा पाठिंबा आहे आणि लोकांचं ठरलेलं आहे की आता खासदार बदलायचा आहे.
वेळेवर आपल्या इच्छित स्थळी पोहोचण्याचा प्रयत्न करणारे वाहनचालक अनेकदा 3-4 तास या वाहतूक कोंडीत अडकून पडतात. त्यामुळे या मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांची अवस्था रोजचं मडं त्याला कोण रडं अशी झाली आहे. जिथं केवळ 10 मिनिटाचं अंतर आहे तिथे पोहोचायला 1 ते 1.5 तास लागतो. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन कोणीही या प्रश्नाकडे गांभीर्याने बघत नाही. जीव जातो तो आमचाच अशा शब्दात नागरिकांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. प्रतिनिधी Piyush Bagade, bureau report, Pune.